भावहीन तो दैवहीन. भावना जर नसतील आपण दैवाला हीन केलेलं असते आपल्या हातानेच. कारण भाव हा निर्माण करावा लागतो. जसं एखादा प्रापंचिक गोष्टीविषयी, मुलाबाळाविषयी तुम्हाला भाव असतो, भावना असतात, विरह असते, दुःख असते, तसाच ईश्वर भक्ती मार्गात सुद्धा हा आपल्याला आत्मिक भाव निर्माण करावा लागतो. जो निर्माण करत असतो भाव, ज्याच्या हृदयामध्ये भाव आहे, भक्ती आहे, त्याचा स्वीकार ईश्वर लवकर करतात. आणि म्हणून ईश्वरासाठी लेखी लागण्यासाठी स्मरण असलं पाहिजे. स्मरणाशिवाय परमेश्वराचं तुमचं नातं जुळत नाही. ज्याच्याजवळ ईश्वराचं नाम आहे ते नाम पवित्र आहे. या नामापेक्षा जगामध्ये दुसरं कोणतं श्रेष्ठत्व नाही. जसं तुम्ही एखादी मुलगी एखाद्याच्या घरी दिली तर तुमचा संबंध जोडला जातो, नातं गोतं तुमचं चालू होऊन जाते. तसं परमेश्वराचं काहीतरी साधन आपल्याजवळ पाहिजे ना, तरच नातं जोडेल की नाही. म्हणून नाम हे ईश्वराचं नातं जोडण्यासाठी, तुमचा संबंध जोडण्यासाठी दिलेलं एक साधन आहे. आणि तो साधन तुम्हाला आचरावं लागत असते. ज्या दिवशी आपण साधन आचरत नाही त्या दिवशी त्याचं आणि आपलं नातं तुटत असते. जसं मुलगी नांदायला गेली, नांदली नाही, घरी परत आली तर नातं तुटलं. तसं देवाचं साधन आहे, हे साधन तुम्ही आचरलं पाहिजे. मग गृहस्थाश्रम धर्मातही ते तुम्हाला आचरावं लागतं. आपल्याला आपल्या शारीरिक सुखासाठी, शारीरिक सवयीसाठी आपण सगळी बरोबर आपली व्यवस्था करतो. सकाळी आपलं आंघोळ करणे, झोपणे, शरीराच्या सगळ्या व्यवस्था परिपूर्ण करतो. याला अष्टस्वभाव म्हणतात. क्षुधा, पिपासा, मल, मूत्र, शीत, उष्ण, भय, निद्रा हे अष्टस्वभाव. याच्यात काही कमी अधिक करतो काय? दररोजची झोप घेतो, दररोज जेवण करतो, आंघोळ करतो. आपले दैनंदिन विधी आपण कधी पाळत नाही, म्हणजे टाळत नाही. तसं स्वामींनी सांगितले की ज्या स्वभावाप्रमाणे तुम्ही ज्या वेळेला स्वभाव प्रगटे तै जीव म्हणजे, असं स्वामींनी सांगितलं आहे की ज्या स्वभावाच्या तुम्ही आहारी जाता आणि स्वभावाप्रमाणे वर्तन करता, तो स्वभाव जसा प्रतिदिनी आहे, स्वभावाला त्यागता येत नाही. हे जे शारीरिक स्वभाव आता सांगितले, झोप दररोज लागणार आहे.